मी आली पण ते दादाच गायब होऊन गेले. आले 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 आले.
जॉईन केलं का तुम्ही?
दादाच्या लाईव्हला. आवाज येत नाही दादा तुमचा.
आवाज आला का?
आला आला आता आला.
मला लिंक पाठवायची ना मग.
तुला हिला पाठवू का ती लिंक? तुला पाठवू का?
हा, तुमच्याला पाठवा ना.
थांबा, मी पाठवती.
होईल का?
नाही.
दिसेल का?
हा, थांबा 2 मिनिटं.
हॅलो.
पूजा ताई जॉईंट होती पा, दिसतंय का?
मला नका करू, मला नका.
नाही नाही, तुम्ही जॉईंट असलं की होत नाहीत ना.
नाही होते, नाही होत. नाही का? असं आहे का?
हं.
ते नाही, मला कमेंट करता येईल असं तुमच्या याला.
नाही येते. कमेंट करता येईल असं.
हा.
मग जेव्हा मी चालू करेल का तेव्हा कमेंट होईल, चालू दिसेल तुम्हाला.
हा का?
हा, थोडं दादाची चालू राहून दे, मग थोडं आपण करू. आ.
ऐका, हॅलो ताई.
हा, बोला ना.
त्या पूजा ताईचा नंबर मला त्याच्यावरून हाय पाठवा व्हॉट्सअपला, मी त्याला लिंक शेअर करतो. मीनाक्षी ताई नमस्कार ताई. झालं का जेवण ताई?
नमस्कार मीनाक्षी ताई, welcome. Sachin दादाच्या लाईव्ह वर welcome. नको बुका.
हॅलो.
बोला बोला बोला.
हॅलो. काय करा, मला त्याला हाय पाठवायला लावा.
अहो ते म्हणताय मी माझ्या नवऱ्याला विचारते आधी बुवा, कसं त्यांचा नवरा घरी नाही ना, मग नंबर द्यायचा नाही द्यायचा बुवा, थोडा स्वभाव कडक आहे बुवा माझ्या नवऱ्याचा असं.
ठीक आहे, काय अडचण नाही.
म्हणून.
मग आता मी जे लिंक ऐका ऐक, आता ऐकता का माझं?
तेच मग कशाला. उगाच माझ्या मागं लागून जातील. आ? बोला ना.
हॅलो.
हम्म.
आता मी जे तुम्हाला लिंक शेअर केली आहे ना,
हा.
ती त्याला लिंक शेअर करा.
केली केली. पण त्यांच्या याच्यावर नाही दिसत आहे त्यांच्या याच्यावर.
तुम्ही मग बॅक व्हा, तुम्ही बॅक व्हा. कसं काय?
Can not असं येतंय. Can not काय नाव आलं होतं? Can not live असं येतंय. ये पा, असं येतंय असं.
हा, त्या जॉईनला टच करा ना खाली.
हा, आता केलंय जॉईन. हे बा, असं येतंय असं.
बॅक व्हा.
Can not म्हणत.
तुम्ही बॅक व्हा ना. ऐका ना. ऐकता का माझं? तुम्ही बॅक व्हा आता.
हम्म.
तुम्ही बॅक व्हा.
काय करू? मी कमी, मी जाऊ का, कटू का?
बॅक व्हा म्हणजे हा, त्याच्याहून जॉईन करा.